इंद्रायणीचं पसायदान. 26 ऑगस्ट. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक प्राध्यापिका डॉक्टर संपदा कुलकर्णी. 26 ऑगस्ट. ध्येयवादी रंगभूमीचं तेजस्वी स्वगत. संपला एकदाचा शो. हा शो शोच होता, प्रयोग नव्हताच. एकदाचं नाट्यगृह रिकामं झालं. प्रेक्षक आले भराभरा आणि गेले भराभरा. येण्यापूर्वीच्या आणि जातानाच्या त्या भारलेल्या चर्चा कुठे गेल्यात? नाटकाला येताना नाटक सोबत घेऊन येणारे आणि नाटकानंतर नाटक सोबत घेऊन जाणारे प्रेक्षक कुठं गेलेत? प्रेक्षकांनी नाटक सोबत घेऊन यावं, त्या नाटकासोबत तेच नाटक बघावं आणि जाताना तेच नाटक सोबत घेऊन जावं, असं नाटक कुठं गेलंय? हे नाट्यगृह असंच रिकामं राहणार आहे का? शोच्या वेळी नाट्यगृह भरलेलं असतं खरं, पण भरलेलं वाटत नाही, रिकामं रिकामंच वाटतं. हे रितेपण पुन्हा भरून येणार नाही का कधीच? ही पोकळी पोकळीच राहणार का? त्या उदात्त ध्येयवादाच्या आठवणीवर ह्या पोकळीनं असंच जगत राहायचं का? प्रसन्न स्वातंत्र्याचा, पवित्र राजकारणाचा आणि प्रगत समाजकारणाचा उत्कट ध्येयवाद घेऊन नव्या नाट्यकृती पुन्हा इथं तळपणारच नाहीत का? नाटकाचा बुकी त्याच ध्येयवादानं प्रेरित होऊन ध्येयवादी प्रेक्षकांनी पुन्हा नाटक हाऊसफुल करणारच नाहीत का? दारावरच्या पोराच्या अदबीतही तोच स्वाभिमानी ध्येयवाद झळकणार नाही का? नाटकाची तिसरी घंटा जीव ओतून वाजवणारा पडद्यामागचा तो महान कलावंत, नाटकातला दिव्य ध्येयवाद नाटकाच्या घंटीच्या नादनिनादात पुन्हा ओतणार नाही का? नाटकाचा पडदा वर जाणं हेही एक महान ध्येय ठरणार नाही का? आदर्श पात्रांच्या घनगंभीर चर्चा पुन्हा इथं झडणारच नाहीत का? हे सगळं काळाच्या पडद्याआड गेले की काय? काळाच्या पडद्याआड गेलेले नाट्याचार्य पुन्हा इथे येणारच नाहीत. ते नाट्याचार्य मी होय, ह्या रंगभूमीनं जपलेत. काळाच्या पडद्याआड गेलेले नाट्याचार्य माझ्या पडद्याआड कधीच जाऊ शकत नाहीत. ह्या रंगभूमीवरची कोणतीही गोष्ट या रंगभूमीच्या पडद्याआड कधीच गेलेली नाही.
नाटकाची तीच तिसरी घंटा पुन्हा वाजवते. त्या घंटेत तोच उत्कट ध्येयवाद पुन्हा भरलेला आहे. ध्येयवादानं भारलेला नाटकाचा पडदा वर जातोय आणि आपली तळपती लेखणी घेऊन या रंगभूमीवर पुन्हा एकदा नाट्याचार्य कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांचा प्रवेश होतो आहे. होय, आणि ह्या रंगभूमीवर भारताच्या प्रसन्न स्वातंत्र्याच्या, पवित्र राजकारणाच्या आणि प्रगत समाजकारणाच्या उदात्त ध्येयवादाचा नवा लखलखता आणि तळपळता प्रयोग सुरू होतोय. माझ्या विविध रंगमंचावरून आता संगीत मानापमानऐवजी संगीत राजीनामा, बायकांचे बंडऐवजी संगीत हकालपट्टी, संगीत विद्याहरणऐवजी संगीत सत्ताहरण, संगीत स्वयंवर ऐवजी संगीत निवडणूक, संगीत द्रौपदीऐवजी संगीत लोकशाही, संगीत मत्सरऐवजी संगीत सत्ता मत्सर, संगीत त्रिदंडी संन्यासऐवजी संगीत राजकारण संन्यास, भाऊबंदकीऐवजी घराणेशाही अशी प्रखर नाटकं प्रेक्षकांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालत आहेत. रंजनापेक्षा अंजन महत्त्वाचं हे सूत्र इथं पुन्हा एकदा सापडलं आहे. प्रगतीचा आदर्श दिशा शोधण्यासाठी लोक नाटकाकडे येत आहेत आणि नाटक संपल्यानंतर प्रगतीच्या आदर्श दिशेने दमदारपणे वाटचाल करत आहेत. तुम्हाला दिसत आहेत ना ती दृश्य? ही दृश्य एवढी प्रखर आहेत की त्यांच्यातलं तेज कळण्यासाठी कुठल्याही स्पॉटलाईटची गरज नाही. ही दृश्य एवढी उंच आहेत की त्यांच्यातली उंची भासवायला कुठल्याही लेव्हलचीही गरज नाही बरं का. हे तेजस्वी प्रयोग नाट्याचार्य खाडिलकरांच्या आजच्या स्मृतिदिनापुरतेच नाहीत, ते उद्याही असतील. उद्याच्या काळोखात उद्याच्या उदयासाठी पुन्हा पुन्हा ते तळपतील. मात्र 26 ऑगस्ट 1948ला खाडिलकरांच्या झालेल्या दुःखद निधनामुळे ते दुखावलेले असतील. हो, पण ते दुःख विसरून, होय, ते दुःख विसरून नाटकाच्या भूमिकांमध्येही ते शिरलेले असतील. हो, जय जगत, जय नाटक. नाट्याचार्य कृष्णाजी प्रभाकर खाडिलकरांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन.